हिंदू-मुस्लिम गणेशोत्सव मंडळाला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची भेट. श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे यांनी केले पोलीस दलाचे कौतुक. मिरजेतील हिंदू-मुस्लिम गणेशोत्सव मंडळ हे सामाजिक ऐक्याचं प्रतीक ठरले. या मंडळात गेली अनेक वर्ष अध्यक्षपद भूषवणारे मोहम्मद मनेर हे मुस्लिम समाजाचे असूनही त्यांनी समाजामध्ये ऐक्याची भावना निर्माण करून एक आदर्श घालून दिलाय. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंडळाला भेट देऊन या सामाजिक सलोख्याचं कौतुक केले.
गणपती बाप्पा मोरया आणि गजाननाला नमस्कार करून हे स्थानिक जे मंडळ आहे, हिंदू मुस्लिम एकता मंडळ आणि त्यांचे अध्यक्ष श्री मोहम्मदजी, त्याच्यानंतर श्री संजयजी भोकरे आणि सगळे उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते, या भागातील नागरिक यांनी जो हा आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे, हा सगळीकडे कायम राखला तर खरोखर आम्हाला काम कमी होईल आणि तुम्ही म्हणता तसं सगळीकडे जाण्याची गरज पडणार नाही. तर इथे मला येण्याचा यासाठीच आनंद झाला की हे फार कमी असलेले ठिकाण आहेत की जिथे असा एकोपा आहे आणि मिरजमध्ये हे वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा आहे. श्री गजाननाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळो, सगळ्यांचे.
तिसरं वर्ष आहे तुम्ही इथे येत आहे, तिसरं वर्ष.
हो, त्यामुळे जे आहेत ते आपले दिवस असं मी मानतो आणि पुढे येणारे चांगले दिवस आपल्या सगळ्यांचे राहतील श्री गजाननाच्या चरणी, त्यासाठी मी प्रार्थना करतो. आमचं पोलीस दल आपल्या सगळ्यांच्या सहकार्यासाठी आणि मदतीसाठी सदैव तत्पर आहे. आपण केव्हाही त्यांना हाक मारा, आपल्या संकट समय ते येतीलच संकटमोचक बनून श्री गजाननाच्या आशीर्वादाने, अशी मला पूर्ण आशा आहे. आपण इथे बोलावलं, आमच्या सगळ्यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद. गजानन महाराज की जय.
कायदा सुव्यवस्था चांगली राखली आणि दरवर्षी तुम्ही राखत आलेला आहात. तिसरं वर्ष आहे हो ना, संपत आलं ना? आणि किती किती वर्ष आता राजकीय काही बोलत नाही, परंतु IG साहेब, फुलारी साहेब हे 5 जिल्ह्यामध्ये सगळीकडे फिरतायत आणि सगळीकडची कायदा सुव्यवस्था बघतायत. आज सगळं मराठा आंदोलन सुद्धा होत आहे, तिथं सुद्धा ते थांबले, परत इकडे आले. आता इथनं कुठे जाणार माहित नाही, परंतु आज त्यांना मी खरोखर शुभेच्छा देतो. असंच तुमच्याकडनं चांगलं काम व्हावं आणि समाजाचं सुद्धा सेवा तुमच्याकडनं, पोलीस दलाकडनं सुद्धा व्हावी अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. जिल्हा पोलीस अधीक्षक घोगे साहेब हे अतिशय यंग आणि कर्तबगार, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आता हे लोकप्रिय बनलेले आहेत आपले सांगली जिल्ह्यामध्ये. खरोखर त्यांचं कौतुक आपण केलं पाहिजे, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा आपण पाहतोय त्यांच्या मार्गदर्शनाखाली कितीतरी गुन्हे आटोक्यात आलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा कार्यकर्त्यांनी पोलीस दलाला सहकार्य केलंच पाहिजे, हे तुमची जबाबदारी आहे. आणि हिंदू मुस्लिम ऐक्य हे असंच अबाधित राहायला पाहिजे, हेच खरं समाजाचं देणं आहे. आपण समाजाकडनं घेतो म्हटलं समाजाला दिलं पाहिजे. मोहम्मद मनेर अध्यक्ष आहेत, हे मोहम्मदला शुभेच्छा देतोय आपण आणि मोहम्मद, हे सुद्धा तू पाळलंयस की तू अध्यक्ष आहेस. हिंदू मुस्लिम ऐक्य ह्याचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने घ्यायला पाहिजे मिरजेतनं, अशी माझी अपेक्षा आहे. सर्वांचे मी स्वागत करतो. मॅडम, तुम्ही पण आलेला आहात, गिल्डा साहेब आहे, सगळ्यांचे मी स्वागत करतो आणि तुम्हाला शुभेच्छा.
या भेटीदरम्यान श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे यांनी सुनील फुलारी यांचा सत्कार केला. यावेळी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अधिकारी प्रणील गिल्डा यांचाही यावेळी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सुनील फुलारी म्हणाले की हिंदू मुस्लिम मंडळानं दिलेल्या सलोख्याचा संदेश संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरावा, अशा प्रकारचं ऐक्य सर्वत्र पाहायला मिळालं हीच अपेक्षा. कोणत्याही संकटात पोलीस दल सदैव तयार आहे. संजय भोकरे यांनी पोलीस दलाचं काम प्रशंसनीय असल्याचं सांगितले. गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी पोलीस दलाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले.